बँका खाली करून टाकू ना तुमच्यासाठी, असं म्हणायची पाळी आली पाहिजे. आणि घोटाळकरच इथं एक जिल्हा सांभाळू शकते. तुम्ही जर आता सुरू केलं असं आतापासून रडत बसायचं नाही. तुम्हाला सांगतो ऐका, विदर्भातला एक आमदार वस्त्र उद्योगाचा मंत्री होता, ते नाव सांगतो जरा आठवणा गेले. तर त्यांनी सुरुवातीला लोकांना मला देखो मेरे पास कुछ भी नहीं है, मेरे पास कुछ भी नहीं है. लोकांनी म्हणलं ह्याच्यापाशी काहीच नाही, म्हणून कोणी लोकच गेले नाही आणि फुकट पडलं. नाही काही म्हणायचं नाही, आपल्या पैसे आहे ते आम्ही काही कमी पडू देत नाही, म्हणून लोक तुमच्याकडे येते. तुम्ही आतापासूनच म्हणत असलो हमारे पास कुछ भी नहीं है आणि इसके पास काय भुकण है, कब आने वाला है, कल आएंगी ना गाडी, निकली गाडी है. तो शब्द परत घ्या आणि ताकदीने उभारला म्हणून सांगा. काय साम दाम दंड घेऊन आम्ही उभारला. काय प्रताप पाटील इकडं आहे, आम्ही इकडं आहोत, दादा इकडं आहे, आमचे पोखरणाजी इकडं आहे, आणि एक एक जिल्हा सांभाळायचे माणसं इकडे आहेत. आणि आता जर तुम्ही हा रडका सूर काढून त्याच्यातले अर्धे लोक उठून जाते तिकडे, इनके पास तो कुछ भी नाही म्हणते. असं कधीच म्हणायचं नाही सुगावकर साहेब. काय आपल्यापाशी नाही कशाला म्हणायचे, का वार आहे, अरे कल आएंगा परसों. आणि जे काही आहे त्याच्यावर भागवा बाबा, पुन्हा कधीतरी बघू म्हणून. पण असं लडकं कधी बोलायचं नाही आता पाटील साहेब, असं बोलायचं नाही. पूर्ण ताकदीनं उभारला पक्ष, दादा आहे आपल्याला, सरकार मंत्री बाबासाहेब पाटील आहे. बँका खाली करून टाकू ना तुमच्यासाठी, असं म्हणायची पाळी आली पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विकासासाठी बँका तुम्ही दुसरा अरे अरे मला सांगा, विकास केल्यावर बाकी लोकांना काय पाहिजे? हा, म्हणून अशा प्रकारचं आपलं आपला कॉन्फिडन्स ठेवून बोलायचं काम करा, हिंमत द्या कार्यकर्त्यामध्ये. स्वतः जर राजा घाबरून गेला तर प्रजा काय करणार आहे? अरे तू भाग गया म्हणते. म्हणून असं डिस्करेज लोकांना करू नका अध्यक्ष साहेब, हिमतीने लढा. ही निवडणूक आपल्याला यशस्वी लढायची आहे.